नमस्कार, ND Maharashtra न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी तुळजाभवानी अर्बनचे सर्वस्व संस्थापक अध्यक्ष चंद्रकांतजी शेजूळ माजलगाव ते तुळजापूर हा पायी दौरा करताय. काय स्वरूप असणार या दौऱ्याचं आणि आपण किती वर्षापासून हा पायी दौरा करताय?
गेले 2005 पाचपासनं, म्हणजे आज 19 वर्षापासनं पायीवारी करतोय आम्ही तुळजापूरला. आणि कुठलाही उद्देश काहीतरी देवीला मागणं किंवा काहीतरी साकडं घालणं असं नसून एक मनातून दरवर्षी कुठं ना कुठं ना आपण जे काही आपल्याला आत्तापर्यंत मिळालं आहे ते देवीच्या आशीर्वादाने मिळालं आहे, त्याची परतफेड तर शक्य नाही, पण कुठं ना कुठं एक वेगळ्या प्रकारचं दर्शन असावं ह्या उद्देशानं आम्ही जातो.
साधारणतः किती किलोमीटरचा हा प्रवास असेल?
190 किलोमीटरचा प्रवास आहे.
190 किलोमीटरचा प्रवास म्हणजे दरकोस दरमुक्काम आपण पायी चालताय.
हां.
बरी कल्पना कशी सुचली या?
कल्पना ती काय माझ्या एकट्याच्या मनातून नाही का, आम्ही सांघिक काही मित्र कंपनी ग्रामीण भागात ज्यावेळेस छोट्या वयात, ज्या वयात म्हणजे 21-22 वर्षाच्या वयात की आतून असं जाऊ एकदा आणि नाविन्य एक वेगळा उपक्रम असेल हा, असं म्हणून सुरुवात केली होती सुरुवातीला आम्ही. आणि त्याच्यात एक थोडंसं दिंडीचं स्वरूप बनलेलं आहे. सुरुवातीला अगदी 4-5 मित्र असायचे, वाढत थोडं 10 झाले, 15 झाले, 20 झाले, आज एक 150-200 लोकांची ही सगळी दिंडी आहे.
150-200 लोक आपल्या पाठीशी आहेत, पाठीमागे चालत आहेत आपल्या.
काही पुढे काय पाठीमागे आहेत, आता वाटाणा काही सगळे एकत्र चालत नाही तर.
मग एकंदरीत परतीचा दौरा कधी असेल?
7व्या माळीला म्हणजे 10 तारखेला.
10 तारखेला.
हां.
ठीक आहे. हे आपण पाहतात या ठिकाणी तुळजाभवानी अर्बनचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत शेजूळ साहेब यांचा जो पायी प्रवास आहे तुळजाभवानीला हे साकडं घातलं म्हणजे कुठे मागण्यासाठी नाही, परंतु जी मनामध्ये भक्ती आहे त्या भक्तीला साक्षी ठेवून या ठिकाणी त्यांचा प्रवास चालू आहे. NDM Maharashtra न्यूजच्या वतीने, आमच्या चॅनलच्या वतीने आपणास पण खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आपला प्रवास मंगलमय हो. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद साहेब.